खामगाव जिल्ह्यात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी खामगावच्या रस्त्यावर एक वेगळं असं दृश्य पाहायला मिळाला. विद्यार्थी, युवक, युवती आणि नागरिक एकत्र अ, पडत होते, पण कोणाच्या कोणाचा पाठलाग करण्यासाठी नव्हे तर एकतेसाठी. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त देशभर साजरा होत असलेल्या रन फॉर युनिटी उपक्रमात खामगाव पोलीस विभागाने आज मॅरेथॉन अ, स्पर्धेचे आयोजन करून देशभक्तीच्या उत्साहात रंगवला. पोलीस स्टेशन खामगाव शहर येथून आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते आठ वाजता अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्रेणिक लोढा, पोलीस स्टेशन शिवाजीनगर, पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण तसेच इतर शासकीय कार्यालय व लायन्स क्लब खामगाव अ, यांच्या स संस्कृती यांच्या संयुक्त विद्यमानाने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त पाच किलोमीटर रन फॉर युनिटी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम साई academy Khamgaon, senior citizen group, yoga group Khamgaon, career कट्टा ग्रुप, नवा संकल्प ग्रुप खामगाव व इतर खामगाव येथील ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. सदर कार्यक्रमात सहभागी झालेल्या ज्येष्ठ नागरिक, वकील संघ, अकॅडमीचे विद्यार्थी व इतर सर्व नागरिकांनी माननीय अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या रन फॉर युनिटीमध्ये अंदाजे आठशे ते एक हजार नागरिक सहभागी झाले होते.